षडयंत्र आता रचणार आहेत कारण मी त्यांना मॅनेज होत नाही मी त्यांना फुटत नाही आहे म्हणून काय करायचं तर मग काही मराठा समाजाच्या जीवावर राजकारण करणारे मराठा समाजाच्या जीवावरती मोठे झालेले ज्यांच्या दुकानदाऱ्या होत्या ते सगळे बंद पडलेले हे असंतुष्ट आत्मी म्हणूया त्यांना हे खूप यांना आतून मी खपत नाही आहे आतून खूप यांना वाईट वाटतं त्या गोष्टीचं की हा विषय संपवायला निघाला आहे सगळा आता आरक्षणाचा आणि यांना आरक्षण हा विषय काय आमचा संपू द्यायचा नव्हता असं यांच्या डोक्यात प्लॅनिंग होती असं मला वाटतंय त्यामुळं सरकारनं आता त्यांना बहुतेक काही मंत्र्यांनी हाताखाली धरले आणि त्यांना कुठं रॅलीत पाठवायचं आम्हाला रॅलीतून हाकून दिलं म्हणायचं किंवा आम्हाला किंमत दिली नाही किंवा आम्हाला बोललेच नाही आम्हाला रामराम म्हणजे शिवरायात घातला नाही असे काहीतरी कारणं करून त्यालाच बाहेर यायचं आणि त्याला इकडं काहीतरी आम्हीच दाखवलं असेल अरे तुमच्या तुम्हाला आम्हीच दाखवला असन तुम्हाला काही पैसे देऊ म्हणले असतील कामं देऊ त्या पैशासाठी एवढ्या मोठ्या जातीच्या लेकरांचा वाटवा करता का कोण तुम्ही पाच पन्नास जण असताल सहाचे सहा करोड मराठा एकीकडे आणि तुम्ही चार पाच पा पाच पन्नास जण एकीकडे जाऊन मराठ्यांचं वाटवा करताय का तुम्ही टीव्ह्यांवरतीच काय जाताय बातम्याच काय करताय तुम्ही कार्यक्रमच काय घेत आहे तुम्ही नाटकच काय करायला लागलात इथं लोकांचे डोके फुटलेत लोकांना महिना महिना नाही आलं दोन दोन महिने या एकालाही वाटलं नाही नाही आता हो प्रत्येकांना वाटलं या जातीला न्याय मिळाला पाहिजे आता हटायचं नाही मला पण नेता नाही बनायचं मी नेता म्हणून काम नाही करत इथं इथं शेकडो बलिदानं गेले ते कुटुंबही नेता बनायचं नाही म्हणत त्यांचे कुटुंबसुद्धा म्हणतात ते आपआपलेले नाहीत तुमच्यासारखे प्रसिद्धीसाठी आणि नेता बनायसाठी आपआपलेले नाही आहेत तुम्ही काय काय नाटकं करताय कोणत्या षडयंत्रात येत तुमच्या पाठीशी कोणता आमदार मंत्री उभा राहायला लागला आहे हे सगळं आम्हाला माहीत व्हायला लागलं आहे फक्त त्याचं अधिकृत नावं आमच्यापर्यंत येईपर्यंत आम्ही आता थंड आहे एकदा नावं येऊ द्या मग सांगतो तुम्हाला सगळ्यांना कारण हे करण्याची काही गरजच नाही एवढा मोठा समाज आज बलिदाना गेलेत बलिदाना गेल्यातल्या ले कुटुंबातल्या आई बहिणीच्या कंपाळावरचं कुंकू पुसले त्यांचं कुटुंब उघड्यावरती पडले तर मला काय वाटलं पाहिजे त्यांचंसुद्धा म्हणणं एवढंच आहे बस काही नको पण आता आमचा जीव तर गेलायच आमच्या घरातल्या माणसाचं आमचा करता पुरुष गेलाय त्यांचं स्वप्न होतं आरक्षण मिळालं पाहिजे आरक्षण मात्र मिळालं पाहिजे हे त्यांचं स्वप्न आणि तुमचं स्वप्न काय आहे मला नेता व्हायचं आहे मला प्रसिद्धी पाहिजे यांच्यामुळं सगळंच बंद पडलं तुमच्या प्रसिद्धीसाठी माझ्या मराठी समाजात वाटवा करता का तुम्ही तुम्हाला नेता बनायचं म्हणून माझ्या जातीचं वाटळ करता का गोरगरीब पोरांचं आणि तू एकट्याला ना। नाव सझा लागून गेला का कोण आहेत तुम्ही पन्नास जण म्हणजे राज्यातले तुमच्या दुकानदार बंद पाडल्या म्हणून माझ्या जातीचं वाटळ करता का तुम्ही एवढ्या मोठ्या या संकट काळात तुम्ही सोबत राहायला पाहिजे उलट नाही यायचं तुमचं पेपरला नाव नाही यायचं तुमचं टी व्हीला नाव पण तुम्ही यावेळी सोबत राहिलं पाहिजे समाज संकटात आहे सध्या समाजाला सगळ्या बाजूने सरकारनं विरोधी पक्षाने घेरले त्या टायमाला तुम्ही सोबत राहायला पाहिजे तुम्हाला लग तुमच्या आठवायला लागलं का इथं वीस वीस हजार लोकांवरती केसेस आहेत राज्यात स्वतःच्या परिस्थितीसाठी एवढ्या मोठ्या जातीत वाटलं करणार तुम्ही हा मुंबईत बैठका काहींच्या कानाकोपऱ्यात काहींच्या कुठं कोल्हापूरकडं कानाकोपऱ्यात बैठका काहींच्या कुणीकडं नागपूरकडं कानाकोपऱ्यात बैठका कुणी इकडे तिकडे घेतो आहे कुणी संभाजीनगरला घेतो बैठका कुणी अहमदनगरला घेतो कुणी लातूरला घेतो काय चाललंय तुमचं कुणी त्या रा शिर्डीला घेतोय कशामुळं तुम्हाला आता समाजात चांगलं नाही होऊ द्यायचं का तुमच्या स्वार्थासाठी हे पेरू नका हे चांगलं नाही माझी तुम्हाला विनंती आहे तुम्हाला एक दिवस प्रसिद्धी नाही मिळणार तुमचं एक दिवस नाव नाही येणार पेपरला नका येऊ द्या समाजाचं कल्याण होऊन उभारा मला पण नेता नाही बनायचं मी एकदा हे समाजाला आरक्षण मिळालं मी एखाद्या डोंगरात किंवा हिमालयात जाईल पण माझ्या जातीचं कल्याण होऊ द्या भंगार विचार त्यांचं ऐकून डोक्यात नका ठेवू त्यांना काय फुटच पाडायची सरकारसुद्धा ट्रॅप रचायच्या प्रयत्नात आहे की मराठ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष नाही देत तुम्ही लक्ष नाही द्यायचं तुम्ही तिथं आल्यावर कळून तुम्हाला लक्ष द्यायचं कसं असतंय ते म्हणजे मराठ्यांचा अपमान करायचा मराठ्यांकडं लक्ष द्यायचं नाही जाणून बुजून हे प्रयोग याचा काय बघायला लागलेत हिंसाचार घडतोय का घडून आणणारे सुद्धा हेच राहणार डाग त्या मराठ्याच्या आंदोलनाला लावणार म्हणून मराठ्यांना विनंती आहे जो जो मुंबईकडे येणारे रॅलीत अंतरवालीपासून ते मुंबईपर्यंत सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचं आता आसपास इतकं लक्ष ठेवायचं इतकं दक्ष आहे आत्तापर्यंत देशातली असली कोणतीच जात दक्ष नसन राहिली एक एक माणूस दक्ष राहायला पाहिजे एक एक मराठ्यांचं कोणालाच वळवळ करून द्यायचं नाही हिंसाचार घडून द्यायचा नाही मग तो आपला असेल नाही ते दुसऱ्या डायरेक्ट बाहेर काढायचा तो कुणी किती मोठा असेल आहे तुरुम खा असून तुझ्या घरचा इकडं शानपणा शिकायचं नाही तर जाते तो वाटोळ करताना डायरेक्ट बाहेर काढायचं सगळ्यांना आणि पोलिसाच्या ताब्यात द्यायचं इथं जात मोठी तू मोठा नाही तू कुणी असू मी जरी असलो चुकत असलो ना मी मोठा नाही मला सुद्धा बाहेर काढा पाटील एक कड तुम्ही म्हणताय की सरकार तो येवल्याचं म्हणतोय दोनशे पिस्तुलीक घेतल्या आमकंच केलं हे लोक घुसितोय का काय हव काही त्या आंदोलनाला डाग लावतो का याच्यावरती गृहमंत्र्याचं लक्ष नाही गृहमंत्र्याचं लक्ष याच्यावरती मराठ्यावर केसे करण्यात तो बोलला आहे त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर बाजूला करून करायचा कशा त्याचे तुला कोणी सांगितलं रिवायलर घेतल्यात दे युद्ध करून चाल मी सांगन ते ऐकायला तयार दे युद्ध करून मग तूच षडयंत्र असतो का आणि सरकार बी त्याच्या पाठीशी का मग हे घडून आणण्यात दोनही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पण त्याला कसं का दाबीत नाहीत तुम्ही तो काय पण बोलतो तर आणि आता रस्त्यानं काही हिंसाचार होणार आमच्यावर आणून टेकणार मग तुम्ही गोर मराठे भेटे आता भेट देत आमच्या मनगटला दमे तुम्ही आमच्या मनगटाला मनगट लावायचं भानगडीत नका पडू तुम्हाला देशात झालं नाही असं होईल आमच्या मनगटाला मनगट लावायचा प्रयत्न नका करू आम तुम्ही आमचं शांततेचं आंदोलन तुमची पुरी जिरवी आम्हाला हातसुद्धा उचलायची गरज नाही कोणावर आम्ही तीन करोडपेक्षा जास्त मराठे मुंबईत येऊन बसणार आहेत तुम्हाला सव्वीस तारखेला दिसन मराठीचं वादळ काय असतं जगानं कधीच बघितलं नसं इतके मराठी ताकतेने मुंबईत येणार आहेत तुमचे जेवढे काय षडयंत्र आहेत पुरे उधारणार आहेत मराठी एक बी षडयंत्र ठेवणार नाही तुमचं तुम्ही काही करा तुम्ही लक्ष देणार नाहीत का नाही देणार तेही तुम्हाला त्या टायमाला कळून लक्ष द्यावं लागतं का नाही तुम्ही आता जरी काही टोळ्या आमच्यातल्याच हाताखाली धरल्या असल्या काही त्या ओबीसी नेत्याची तुम्ही टोळी हातखाली धरली असत तुमच्या सगळे डाव एकही यशस्वी मराठा होऊ देणार नाही तुम्ही आता बिन संदेश पाठवून काय शोध घ्यायला लागले नाटकं करायला लागलात कोणचे वाहन येणार आहेत कोणचे मराठी येणार त्याला मराठी बेत असतात काय तुम्ही किती नाटकं करणार ते आम्हाला माहिती फक्त मराठ्यांनी सावधरा मराठ्यांनी बेसावधरा होऊ नका आसपास लक्ष ठेवा कोण काय शेजारी करतोय का तो मराठ्याचा ब्यासला तरी त्याला बाजूला लुटून काढा ते कोणी का असं नाही तो दादा आहे का फादा आहे का ते कोण आहे ते त्याच्या घरचा इथं मराठ्यात वाटवळ करणार आधी बात वळवळ करू द्यायचं नाही कारण इथं करोड मराठ्यांचा प्रश्न आहे तो कोण आहे रे मध्ये येऊन बोळबोळ करतो इथं हजारो लोकांचे बलिदाना गेलेले तू कोण हे सरकारनं निवेदित केलेलं षडयंत्र हे ट्रॅप आहे शब्दात कोण गुंततो आहे का त्याच्यात गुंतवायचा कोणावरती आरोप लावायची कोणाला पैशाने मॅनेज होतं की बघायचं कोणाला पदानं मॅनेज होतं बघायचं आशा लावायची एखाद्याला काम देतो म्हणून आशा लावायची एखाद्याला रॅलीत पाठवायचं एखाद्या मराठ्यात सांगायचं मी लय काम केलेलं आहे मला रॅली चलून देत नाहीत किंवा मला रॅलीत पुढं होऊन देणार किंवा मला ढकलून लावलं मला मग मा केलं मग मा अपमानच केला मला बोलले नाही मला शिवराय घातला नाही रामराम घातला बाजूला जायसाठी हे चिल्लर नाटकं आहेत हे चिल्लर नाटकं आहेत मग आता बाहेर जायचं म्हणलं कारण सांगायची गरज आहे का सरकारचं ऐकायचं आणि तिकडून फायदा उचलायचा सरकारचा म्हणल्याच्यानंतर नाही ना बोललं तरी ते बाहेर जाणार आहे आणि मला बोलले म्हणून तिकडं मीडियात सांगणार किंवा सभा घेऊन सांगणार किंवा कार्यक्रम घेऊन सांगणार निघालेच ना तुम्ही तरी पण असलं नाटकं करून मराठीचं वाटोळ करायला तुम्हाला हीच वेळ सापडली का हीच वेळ सापडली तुम्हाला मराठ्यांचं वाटोळ करायला दुसरी वेळ नाही का याच्यानंतर आहे ना खूप दिवस इडाना पार आता मराठ्यांचं कधीतरी सत्तर वर्षातून कल्याण व्हायला लागले तर सरकारचं ऐकून तुम्हाला मोठं व्हायसाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही मराठीचं वाटोल करायला निघालात मी मराठ्याचं वाटोळ नाही होऊ देणार मी मेलो ना गोळ्या जरी घातल्या तरी मी तयार तयारी फक्त मराठ्यांनी हे आंदोलन बंद नाही पडू द्यायचं मी मेल्यावर सुद्धा मराठ्यांच्या पोराच्या पदरात आरक्षण टाकाय त्याशिवाय कोणत्याच मराठ्यांनी माग हटायचं नाही सगळ्यांनी शांततेचा आंदोलन करायचं पण पुरा देशात हेच असे झळपं असले पाहिजे इतकं शांततेत आंदोलन उभा करा मी मेलो तरी हरकत नाही विचार मारू देऊ नका आणि मराठीची एकजूट फोटो देऊ नका यांना काय षडयंत्र रचू द्या मी यांना मोजितं नाही गिनीणार सुद्धा नाही यांना येऊ या। द्या पुढं माझ्या मग सांगतो यांना मी मुंबईकडे वीस जानेवारीला आहे या कौना -कौना कौन -कौन ये ये तुम्ण। जर यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना उभीस आरक्षण नाही दिलं तर मुंबईकडे निघालोच म्हणून समजा या कोणाकोणा लाडवायचं आणि तुमचे कोण कोण बनवलेत ना तुम्ही हे पाच पन्नास शंभरजणं राज्यातले हे मराठ्यांच्या जीवावरती मोठे झालेले मराठ्यांच्या जीवावर दुकानदारे करणारे यांनासुद्धा पुढे या मला तुम्ही तुम्हाला समाज दाखविल त्या टायमाला आणि समाजाला सांगतो यांनी जर मराठ्यांचं वाटोळं करायचा प्रयत्न केला ना यांना अजिबात किंमत देऊ नका मग तो कोणी असं मी असलो तरी पण मला बाजूला लुटून काढा पण मराठ्यांचं वाटू होऊ देऊ नका